सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण फोटो स्टुडिओ ठिकाण अमरधाम रोड हॉटेल विक्रांती समोर एवला भीम आर्मी भारत एकता मिशन स्थापना दिनानिमित्त एवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आझाद समाज पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात झाली असून यावेळी येवला शहरातील विंजूर चौफुली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आझाद समाज पार्टी सदस्य नोंदणी करण्यात येत आहे या सदस्य नोंदणी कार्यक्रम हा खासदार चंद्रशेखर आझाद यांच्या नेतृत्वात तसेच प्रदेश प्रभारी अविनाश शांती व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आनंददादा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र युवा संपर्क प्रमुख अमोल भाऊ आहेर युवा प्रदेश महासचिव संदीप मोरे येवला पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज एकवीस भी जुलै भीम आर्मी स्थापना दिवस आज सर्व भारतीयांना भीम आर्मी स्थापना दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आर्मी स्थापना दिनानिमित्त येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आझाद समाज पार्टी सदस्य नोंदणी अभियान आपण सुरू केलेलं आहे आणि येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जे पूर्ण मतदारसंघ हा हा उपक्रम राबवला ये जाईल येणाऱ्या काळात ज्या विधानसभा येतील त्या विधानसभेला पक्षाची विधानसभा लढण्याची पक्षाची तयारी आहे त्या अनुषंगाने येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोर्चे व दौरे सुरू आहेत सध्या भारतभर आझाद समाज पार्टीची सदस्य नोंदणी सुरू असून येणाऱ्या काळात आझाद समाज पार्टी एक पर्याय म्हणून राहील या अनुषंगाने आझाद समाज पार्टी येवला तालुका या युनिटतर्फे आम्ही इथून आझाद समाज पार्टी येवला तालुक्याच्या वतीने इथून सदस्य नोंदणीची सुरुवात केलेली आहे आणि खासदार भाईचंद्र शेखर आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक भारतभरातून अनेक कार्यकर्ते पक्षात येत आहेत आणि येणाऱ्या काळात भाई चंद्रशेखर आझाद व भीम आर्मी आझाद समाज पार्टीचा येणारा काळ असेल